अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी नुकतंच Appleला भारतात कारखाने उभारण्यापासून रोखण्याचा इशारा दिलाय. भारतात आयफोनचे उत्पादन करणे थांबवा आणि अमेरिकेतच आयफोन तयार करा, असा आग्रह अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी Appleचे सीईओ टिम कुक यांच्याकडे गुरुवारी धरला. याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो? Appleच्या योजनांना खरंच धोका आहे का? चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. Apple सध्या भारताला आपले दुसरे सर्वात मोठे उत्पादन केंद्र बनवण्याच्या मार्गावर आहे. गेल्या काही वर्षांत कंपनीने भारतात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. या वर्षीच्या मार्च तिमाहीत भारतातून तब्बल अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांच्या आयफोन्सची निर्यात झाली, जी गेल्या वर्षीच्या अठ्ठावीस हजार पाचशे कोटींपेक्षा जवळपास दुप्पट आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे की येत्या अठरा महिन्यांत जागतिक आयफोन विक्रीच्या चाळीस टक्के उत्पादन भारतातून होऊ शकते, जे सध्या अठरा ते वीस टक्के आहे. यामुळे भारत Appleसाठी एक महत्त्वाचा केंद्रबिंदू बनत आहे. Appleच्या भारतातील विस्ताराच्या योजना खूपच महत्त्वाकांक्षी आहेत. तमिळनाडूच्या होसूरमध्ये एक नवीन कारखाना नुकताच सुरू झालाय, तर कर्नाटकातील बेंगळुरूत फॉक्सकॉनचा दोन पूर्णांक सहा अब्ज डॉलरचा मेगा प्लांट लवकरच आपली पहिली असेंब्ली लाईन सुरू करणार आहे. याशिवाय उत्तर प्रदेशातील यमुना एक्सप्रेसवर फॉक्सकॉन तीनशे एकरांवर आणखी एक मोठा कारखाना उभारण्याच्या तयारीत आहे. सूत्रांनुसार हा कारखाना बेंगळुरूच्या प्लांटपेक्षाही मोठा असेल आणि फॉक्सकॉनच्या जागतिक नेटवर्कमधील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा कारखाना बनू शकतो. या सर्व घडामोडी भारतासाठी आर्थिक आणि औद्योगिक दृष्टिकोनातून खूप मोठी संधी घेऊन येत आहेत. पण यात एक मोठा अडथळा आहे आणि तो म्हणजे donald trump. Trump यांनी Appleचे सीईओ टिम कुक यांच्याशी बोलताना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही भारतात कारखाने उभारू नका, आम्हाला तुम्ही अमेरिकेत उत्पादन करावं असं वाटतं. trump यांचा असा विश्वास आहे की आयफोनचे उत्पादन अमेरिकेत झाल्यास हजारो स्थानिक नोकऱ्या निर्माण होतील आणि अमेरिकेची चीनवरील अवलंबित्व कमी होईल. trump यांनी टिम कुक यांना सांगितलं, आम्ही तुम्हाला खूप सवलती दिल्या, तुमच्या चीनमधील कारखान्यांना वर्षानुवर्षे पाठिंबा दिला, आता तुम्ही अमेरिकेत गुंतवणूक करा. हा मुद्दा आणखी गुंतागुंतीचा बनतो, कारण नुकताच अमेरिका आणि चीन यांच्यात एक महत्त्वाचा व्यापार करार झाला आहे. या करारामुळे अमेरिकेचे चीनमधील आयात कर एकशे पंचेचाळीस टक्क्यांवरून तीस टक्क्यांवर, तर चीनचे अमेरिकन वस्तूंवरील कर एकशे पंचवीस टक्क्यांवरून दहा टक्क्यांवर कमी झाले आहेत. यामुळे trump यांना वाटतंय की Appleने भारतात उत्पादन वाढवण्याची गरज नाही, कारण चीनमधील उत्पादन आता पुन्हा स्वस्त होऊ शकते. पण भारत अजूनही चीनपेक्षा कमी आयात करांचा फायदा घेत आहे, त्यामुळे Appleसाठी भारत एक आकर्षक पर्याय आहे. दुसरीकडे भारत आणि अमेरिका यांच्यातही व्यापार कराराची बोलणी सुरू आहे. trump यांनी नऊ एप्रिलला प्रमुख व्यापारी भागीदारांसाठी टॅरिफ वाढीला नव्वद दिवसांचा विराम जाहीर केला.
या काळात भारताला अमेरिकेशी एक फायदेशीर करार करायचा आहे, पण ट्रम्प यांचे धोरण सातत्याने बदलते. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा ट्रम्प यांनी चीनमधील तीनशे अब्ज डॉलरच्या आयातीवर दहा टक्के कर लादण्याची धमकी दिली होती, तेव्हा टिम कुक यांनी थेट ट्रम्प यांच्याशी चर्चा केली. कुक यांनी समजावलं की असे कर लादल्यास Appleचा स्पर्धक सॅमसंग, जो चीन बाहेर उत्पादन करतो, त्याला फायदा होईल. जेव्हा ट्रम्प यांनी आयफोन्सवर कर लावण्यास टाळाटाळ केली. पण दोन हजार पंचवीस मध्ये ट्रम्प यांनी पुन्हा कठोर भूमिका घेतली. त्यांनी सुरुवातीला घोषणा केली की Appleलाही कोणतीही सवलत मिळणार नाही आणि आयफोन उत्पादन अमेरिकेतच व्हावे. पण सिलिकॉन व्हॅलीच्या दबावामुळे आणि महागाईच्या भीतीमुळे त्यांनी पुन्हा आपला निर्णय बदलला. त्यांनी आयफोन्स आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर कर सवलत जाहीर केली. याचा अर्थ असा की ट्रम्प कदाचित भारतावर दबाव टाकण्यासाठी Appleचा वापर करत असावेत, जेणेकरून भारत अमेरिका व्यापार करारात त्यांना फायदा मिळेल. पण भारताने खरंच चिंता करावी का? Appleच्या भारतातील योजनांवर याचा परिणाम भारत अमेरिका व्यापार कराराच्या अटींवर आणि जागतिक भूराजकीय परिस्थितीवर अवलंबून आहे. जर ट्रम्प यांनी चीनला सवलत दिली तर भारतातील उत्पादनाचा वेग कमी होऊ शकतो, पण भारताची मोठी बाजारपेठ, कमी उत्पादन खर्च आणि कुशल मनुष्यबळ यामुळे Appleसाठी भारत कायमच महत्त्वाचा राहील. Appleसाठी भारत केवळ उत्पादन केंद्र नाही, तर एक प्रचंड मोठी ग्राहक बाजारपेठ आहे, जिथे आयफोनची मागणी सातत्याने वाढत आहे. अमेरिकेत आयफोन उत्पादन सुरू करणं Appleसाठी सोपं नाही. अमेरिकेत यासाठी लागणारी पायाभूत सुविधा, कुशल कामगार आणि कमी खर्चाची निर्मिती क्षमता सध्या उपलब्ध नाही. याशिवाय अमेरिकेत कामगारांचा खर्च खूप जास्त आहे आणि नवीन कारखाने उभारण्यासाठी अब्जावधी डॉलरची गुंतवणूक आणि अनेक वर्षांचा कालावधी लागेल. Appleने अमेरिकेत काही प्रमाणात मॅक उत्पादन सुरू केलं आहे आणि चिप डेव्हलपमेंटमध्ये गुंतवणूक वाढवली आहे, पण पूर्णपणे आयफोन उत्पादन अमेरिकेत हलवणं सध्या तरी अव्यवहार्य आहे. Appleच्या भारतातील स्वप्नांना ट्रम्प खरंच अडथळा आणतील का, की भारत आपली मजबूत स्थिती कायम ठेवेल? भारताची आर्थिक प्रगती, सरकारचे प्रोत्साहनपर धोरण आणि Appleची दीर्घकालीन रणनीती यामुळे भारताला या आव्हानांचा सामना करणं शक्य आहे. पण ट्रम्प यांच्या अप्रत्याशित धोरणांमुळे भारताला सावध राहावं लागेल. येत्या काही महिन्यांत भारत अमेरिका व्यापार करार आणि Appleच्या निर्णयांवर सर्वांचंच लक्ष असेल. ट्रम्प यांच्या निर्णयाने भारत खरंच चिंतेत आहे का, की भारत आपलं स्थान आणखी मजबूत करेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.